मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी beed जिल्ह्यातल्या लैंगिक छळ प्रकरणी विजय पवार आणि प्रशांत खोटकर या शिक्षणाच्या क्षेत्रातील धंदेवाईकांनी ज्या पद्धतीने माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलेलं आहे त्याची चौकशी एका वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्याच्या मार्फत करायचं ठरवलेलं आहे, तसं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आता प्रशांत खाटोकर याने जी पीडित मुलगी आहे त्या पीडित मुलीचा एकदा नव्हे तर सलग 10 महिन्यांच्या वर तिचा छळ केलेला आहे, बॅड टच केलेला आहे. आमच्या पत्रकारांच्या हातामध्ये तिचा जबाब आहे. त्या जबाबामध्ये तिने जे म्हटलेलं आहे त्या सगळ्याच गोष्टी सांगण्यासारख्या नाहीत. इतक्या घाणेरड्या विकृत पद्धतीने खाटोकर वागलेला आहे आणि या खाटोकर पासून संरक्षण द्या असं म्हणून विजय पवार जो कोचिंग क्लासेसचा मालक आहे, ती उमा किरण काय ती संस्था आहे, त्याच्या कोचिंग क्लासेस आहेत, त्या मालकाकडं ही मुलगी दाद मागायला गेली. तर या हरामखोर विजय पवार जो कोट्यावधींचा मालक बनलेला आहे त्या कोचिंग क्लासच्या धंद्यावर, त्याने तिला संरक्षण देणं तर लांब राहावं किंवा खाटोकरला दोन कानफटात लावणं बाजूलाच राहावं, त्याने या नराधमाने त्या मुलीचा देखील खाटोकर ज्या पद्धतीने छळ करत होता तीच पद्धतीने अंमलात आणले. त्याने देखील तेच केलं. नको त्या ठिकाणी हात लावणं वगैरे ते सगळे ज्याने प्रकार केले. विषय अत्यंत नाजूक आहे, संवेदनाक्षम आहे. अर्थात याच्यामध्ये काय राजकारण होतंय वगैरे हे सगळं बाजूला ठेवा. धनंजय मुंडे काय म्हणतात आहे, बजरंग सोनवणे काय उत्तर देतात आहे, संदीप क्षीरसागर काय, पंकजा मुंडे काय करतात आहे, योगेश क्षीरसागर काय, सागरिका क्षीरसागर काय, यांचे राजकीय लेबल सगळं बाजूला काढून ठेवा काही क्षणापुरतं. पण हा जो अपराध आहे हा अपराध अत्यंत म्हणजे अक्षम्य असा अपराध केलेला आहे विजय पवार आणि त्या खाटोकर.
आणि तो नेमका कशा प्रकारे केलेला आहे, जसं मी सुरुवातीला म्हटलं की सगळंच सांगण्यासारखं नाही, परंतु पालकांनी, आई वडिलांनी कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे, कोणत्या प्रकारचा धडा याच्यातून शिकला पाहिजे हे सांगणं, हे समुपदेशन, हा सल्ला फार सोपा आहे. परंतु आपली एकुलती एक मुलगी ज्या वेळेला अशा नराधमांच्या अत्याचाराला बळी पडते त्यावेळेला त्या पालकांची काय अवस्था होत असेल याची कल्पना न केलेली बरी. इतकी वाईट अवस्था होत असते, सांगता येत नाही. आणि मुख्य म्हणजे जी पीडित मुलगी आहे, जी अवघ्या 17 वर्षांची आहे, तिच्यावर काय बेतलेलं आहे, ती कोणत्या मानसिक छळातून गेलेली आहे, म्हणजे ती उदासीन, म्हणजे डिप्रेशनमध्ये ती गेली होती, उदासीन झाली होती, काही बोलत नव्हती. आणि मग तिला आईनी कसं बोलकं केलं, वडिलांनी कशी काळजी घेतली आणि मग फिर्याद कशी नोंदवली गेली, या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी आपल्याला विनंती की हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया याच्यामध्ये नोंदवा. ते यासाठी म्हणतोय की कोचिंग क्लास असो किंवा शाळा असो, शिक्षकांच्या, पुरुष शिक्षक ज्या पद्धतीने मुलांना मुलींना हाताळतात आणि ते बॅड टच वगैरे हे सगळे जे होतात त्या गोष्टी या थांबवायच्या कसा हा प्रश्न आहे. जसं बदलापूरची घटना आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि एखादी म्हणजे ज्या शेकडो घटना घडतात त्याच्यापैकी काही अगदी 10-12 घटना अशा चव्हाट्यावर येतात, बाकी 90 ज्या घटना त्या घटना आपली घुसमट, आपल्यावर होणारा अत्याचार आणि उलट आपल्याकडेच उंगली निर्देश केला जाईल या भीतीने त्या नोंदवल्या जात नाही. आता प्रशांत खाटोकर याने असं पसरवलं होतं मुलींमध्ये मुलांमध्ये की ही जी आहे ही कोण आहे तुमची, ही दिदी आहे, आणि मग जर ती तुमची दिदी आहे तर मी मग तुमचा कोण झालो, जिजू झालो. मग जिजू नावाने हा हरामखोर शिक्षक हा तिथं सगळ्यांचा म्हणजे त्याच्याविषयी ते बोललं जात होतं. आता काही मुलं जे आहेत काही मुलांना असं वाटतं की नाही नाही, हे आपले सर जे आहेत ते असे नाही, तसं नाही वगैरे असं ते म्हणत आहेत. परंतु ज्या वेळेला मी अतिशय एका जबाबदार व्यक्तीकडून सत्यकथा ऐकलेली आहे, त्या व्यक्तीचं मला नाव सांगता येणार नाही आणि पूर्ण तपशील देखील सांगता येणार नाही. थोडक्यामध्ये असं आहे, ही मुलगी मूळतः स्वभावता अशी भोळसर, 17 वर्षाचं वय, आणि मग तिचा तो स्वभाव म्हणजे असं मोकळा ढाकळा किंवा सहज असं तिचं वागणं हे लक्षात आलं त्या याच्या त्या खाटोकरच्या. आता काय ते खाटोकरच्या ते लक्षात आलं, त्यांनी ते हेरलं, त्याची जी वासनांध जी नजर आहे ती तिच्यावर पडली आणि त्यांनी असं सांगितलं की हे सावध आता आपल्या हातामधलं आहे. मग त्यांनी जवळपास वर्षभर या म्हणजे 30 जुलै 2024 पासून तर अगदी 25 मे 2025 पर्यंत, म्हणजे इतके दिवस 10-11 महिने त्याने तिला काय करायचं की तुझा नीटचा क्लास आहे, तो क्लास संपला की ते तिला केबिनमध्ये बोलवायचे, ते वेळा वगैरे सगळ्या त्या बातम्यांमध्ये सगळं आलेलं आहे. मग ते बोलवायचं आणि मग तिला ते बॅड टच करायचं. मग तिने सहन केलं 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 आणि मग ती पोहोचली तक्रार करायला विजय पवार. विजय पवारनी काय केलं, तेच उद्योग केला. या मुलीच्या आई वडिलांनी त्याला सांगितलं की तुम्ही हे काय करता, तर ते म्हणजे त्यांनी असा मस्तीमध्ये ते बोलणं, मस्ती कशाची, पैशाची मस्ती. म्हणजे इतर क्लासेस जे चालतात छोटे मोठे कोचिंग शिकवणी वगैरे वर्ग, त्यांच्यावर दहशत माजवायची. राजकीय वरदहस्त संदीप क्षीरसागर, एकदम स्टाईलमध्ये बोलणारे आमदार, त्यांचा वरदहस्त त्यांना विजय पवारला. सामाजिक नेते मनोज जरांगे पाटील यांच्या मागे पुढे मागे पुढे वागणारा हा विजय पवार. मग आपलं कोण काय वाकडं करू शकणार आहे या मस्ती. पण शेवटी नियती निसर्ग हा न्याय देतोच आणि वरचा जो काठी मारतो त्याचे वळ उमटतातच. beed जिल्ह्यामध्ये निषेध नोंदवला गेला, कॅन्डल मोर्चा वगैरे बंद हे सगळं झालं. आता ते ज्या मुलीची मानसिक जी अवस्था आहे ती लक्षात घ्या. ज्या वेळेला तिची आई जी शिक्षिका आहे तिच्या लक्षात आलं की आपली मुलगी बोलतच नाहीये, उदासीन म्हणजे नर्वस असते सदैव, मग ते ती शिक्षिका आपल्या मुली, एकुलत्या एक मुलीला घेऊन गेली सायकॉलॉजिस्टकडं. मग सायकॉलॉजिस्टने तिला एक गोळी लिहून दिली. ती गोळी सुद्धा तिला पचत नव्हती, अर्धी पूर्ण घेतली, ती उलटून पडायची, त्याचा काही तिच्यावर परिणाम झाला नाही. मग ही गोष्ट डॉक्टरांच्या निदर्शनाला आणली आई वडिलांनी. मग त्यांनी काय केलं की तिला बोलकं करायचा प्रयत्न केला. मग एक महिला समुपदेशक, लेडी काउन्सिलरच्या वतीने तिच्याशी गप्पा मारायला सुरुवात केली. तरी ती मुलगी काही व्यक्त होईनाच. मग शेवटी तिने सांगितलं, म्हणजे शेवटी काउन्सिलरची जी ती जी त्यांचं जे कौशल्य असतं त्या पद्धतीने त्या मुलीकडून तिने ते मुख्य जे काय तिला त्रास होतोय तो काढला. मग तिने त्या मुलीने सांगितलं की मला जिजूमुळं त्रास झालेला आहे आणि जिजू मला रोज त्रास देतो आणि त्याच्यामुळं मी भयभीत असते, मला झोप येत नाही, मी एकदम निराश असते आणि मला काही त्याचा प्रतिकार करता आलेला नाही वगैरे असं ती बोलली, बरंच काही बोललेली. मग त्या समुपदेशक व्यक्तीने, महिला व्यक्तीने हिच्या आईवडिलांना विचारलं की हा जिजू कोण आहे. मग त्यांनी तपास घेतला सगळा. मी यासाठी हे सांगतोय, हे बघा, ह्या सगळ्या की काळजी घेतली पाहिजे आपण, संवाद पाहिजे कुटुंबामध्ये. हे ताबडतोब ते हे आईने ते जबाबदारी घेतली म्हणून हे पुढं पुढं गेलेलं आहे, म्हणून हे उघड केलं आहे. याच्यामध्ये कोणतंही राजकारण नाही आहे. म्हणजे आता क्षीरसागरांनी म्हणायचं किंवा सोनवणेंनी म्हणायचं किंवा धसने म्हणायचं, मग धनंजय मुंडे वगैरे, ते अशा फालतू घाणेरड्या, म्हणजे हे तर ते आहेच आहेत, म्हणजे ते त्याच्यामध्ये आपल्याला लक्ष द्यायचं नाही. आपण मूळ हा जो मुद्दा आहे हा महत्वाचा आहे. मग कशाचं राजकारण काय करायचं नाही वगैरे ते नंतरच्या ह्या ह्या त्यांनी ठरवायचं. मग आता ही जी मुलगी आहे, या मुलीच्या आई वडिलांना ज्यावेळेला त्या काउन्सिलरनी सांगितलं की जिजू कोण आहे ते बघा. आता जिजू म्हणजे कोण झालं? आपल्या बहिणीचा नवरा. मग ते जिजू जिजू वगैरे लाडाने म्हटलं जातं. या आईवडिलांना प्रश्न पडला की आपल्याकडं असं काहीच नाही नातं, मग ही आपली एकुलती एक मुलगी आहे, दुसरी मुलगीच नाही, बरं चुलत तसंही काही नाही, मग जिजू नावाचा कोणीही असा आपल्याला असा आपल्या नातेवाईकांमध्ये कोणी नाहीये. मग ज्या वेळेला आई आई शेवटी आई ही आहे, आईचं जे म्हणजे ते जो ममत्व भाव असतो आणि मुलगी जी आहे ती मन मोकळं कुणाकडे करेल? एक वेळ ते समुपदेशक बाजूला, तिने आईकडे सांगितलं की आई, तो जिजू म्हणजे तो हा प्रशांत, तो ते सर आहे.
मग ते कसं की जसं सांगितलं मी तुम्हाला की त्यांनी इतका आणि तो इतका निर्डावलेला बिंदास, त्यांनी सगळ्या यांना सांगायचं. अर्थात तो केबिनमध्ये बोलून काय धंदे करत होता, कशा प्रकारचे, आता हे काही त्यांनी सांगितलेलं नाही. आपलं लाडा लाडामध्ये सर बोलतात आहे वगैरे असं तसं करून आता ते बाकीच्या मुलांना तरी काय माहिती हो, मुलींना तरी काय माहिती की हा याच्या मनामध्ये काय काळावेर आहे. बाई आपली दीदी दीदी, मग हा तुम्ही आमचे जिजू वगैरे ते असं ते सगळं झालं. मग आईला सांगितलं, मग आईने वडिलांकडं, म्हणजे आईने ती स्वतःच्या पतिराजांकडं, शिक्षक असले त्यांना सांगितलं की तुम्ही आता ही पोरगी जर तुम्हाला असं वाटत असेल की शांतपणे झोपली पाहिजे, तिच्या मनातली भीती दूर झाली पाहिजे आणि तिला ज्या प्रकारची किळस या शिक्षकाच्या वागणुकीमुळे आलेली आहे ती जोपर्यंत दूर होणार नाही आणि या शिक्षकाला उलट टांगून जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत या मुलीला काही समाधान मिळणार नाही. कारण की त्यांनी विजय पवारला सांगून पाहिलेलं आहे, विजय पवारनी तेच केलेलं आहे. मग हे जे दोघ जण आहेत या दोघांना शिक्षा झाली पाहिजे. आणि मग वडील तर तयार झाले, आपली एकुलती एक मुलगी आहे. आणि मग तो काय झालं, ती फिर्याद दिली गेली, मग ते गुन्हा, मग तो सगळा जबाब आणि मग ते हे सगळं झालेलं आहे. आता हे राजकारण, आता मग आता हे बाकीच्या गोष्टी, म्हणजे कधी कधी जे होतं ते चांगलं, शेवटी चव्हाट्यावर आणलं आल्याच पाहिजे अशा गोष्टी. मग आता धनंजय मुंडे यांनी जी लेखी पत्र जे मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत. की हा विजय पवार हा कशा प्रकारे धंदा करतोय शिक्षणाचा, आणि maharashtra म्हणजे अगदी हा विजय पवार नाही पूर्ण maharashtra मध्ये काय चाललेलं आहे अशा पद्धतीने त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. शुल्क जे आकारलं जातं, गोरगरिबांचे मुलं शिकतात वगैरे, मग ते कसे कर्ज काढतात, मग यांचे आता खाजगी वसतिगृह आहेत, हॉस्टेल असतात या खाजगी कोचिंग क्लासेसवाल्यांचे. हे जे धंदे जे चालू आहेत हे धंदे एक तर त्याला एक शिस्त पाहिजे. दुसरं, आता आपले राजकीय शत्रू आणि धनंजय मुंडे यांना वाल्मिक कराड आणि स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणी मस्साजोग हे सगळं जे काही झालेलं आहे, मग त्यांना धारेवर धरण्यामध्ये सगळ्यात कोण पुढं मोठा आका कोण, धनंजय मुंडे. आणि हे आम्ही सगळे पत्रकार ते बोललेलो आहे, आम्ही मीडिया ट्रायल चालवलीच आहे जाणीवपूर्वक. पण ती मीडिया ट्रायल अशा अर्थाने चालवली की उगीच टार्गेट करायचं म्हणून नाही, तो विषय स्वतंत्र आहे, हा विषय स्वतंत्र आहे. मग व्हिसल ब्लोअर अंजली दमानिया यांना देखील वाईट वाटणं आहे, त्यांनी ते बोलून दाखवलेलं आहे. मग हा जो आमदार आहे शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार, आता ते नाव घ्यावं लागेल त्याचं, संदीप क्षीरसागर. या क्षीरसागराचा हा राईट हँड, जसं धनंजय मुंडेंचा राईट हँड वाल्मिक कराड, तसं याचा राईट हँड कोण? विजय पवार. आणि मग ज्या वेळेला आपल्या गळ्याभोवती फास आता लागणार आहे, पोलीस येणार आहे, उलट टांगणार आहेत, आपली आबरू वेशीवर टांगली जाणार आहे, मग टिंबटिंबला पाय लावून आपल्याला पळण्याशिवाय पर्याय नाही, मग आपल्याला कोण वाचवू शकतं? तर आपल्याला संदीप क्षीरसागर वाचू शकतो. मग विजय पवार हा संदीप क्षीरसागर यांच्याकडे गेला अटक होण्याच्या आधी. मग ते त्यांनी क्षीरसागर काय करू शकले, तर क्षीरसागर काहीच करू शकले, कारण की ते हे जी नोंद आहे याच्या विरुद्ध ते काहीच करू शकणार आणि हे जे कृत्य त्या विजय पवारनी केलेलं आहे त्याला ते क्षमा करू शकणार नाही. मग आता हे म्हणणं आहे की माझी चौकशी करा. मग धनंजय मुंडेंनी सांगितलं तुम्ही कोणाच्या घरात राहताय, मग तो पैसा वगैरे हे ते सगळं. मग जसं धनंजय मुंडे यांचे सगळे CDR check करा वगैरे ते सगळं जे काही झालेलं आहे, म्हणजे अगदी खासदार सुप्रिया सुळे यांच्यापासून सगळे जे आरोप वगैरे झालेले, सुरेश धस आहेत वगैरे काय ते अनेक पदर त्याच्यामध्ये आहेत. मग आता धनंजय मुंडेंनी मागणी केलेली की या संदीप क्षीरसागर, ह्या विजय पवार यांचे सगळे CDR वगैरे ते सगळं येऊ द्या बाहेर, काय बोलणं झालेलं आहे यांचं, हे सगळं बाहेर येऊ द्या. आणि आपणही म्हणजे सगळ्यांनी आग्रही धरला पाहिजे की ते बाहेर आलंच पाहिजे, त्यांना ही जी काही शिक्षा आहे. मग असं जसं धनंजय मुंडेंना त्या प्रकारात सह आरोपी करा वगैरे हे ते सगळं जे काही बोललं गेलेलं आहे, आणि मग ती वस्तुस्थितीजन्य पुरावे बाजूला राहो, आरोप प्रत्यारोप हे जे काही सगळ्या फैरी, आणि तशी तिची वस्तुस्थिती जी काही तयार, तर त्या पद्धतीने धनंजय मुंडेंची चौकशी त्या म्हणजे ते सुरेश धस काय बोलले, सातपुडा बंगला वगैरे, देशमुख कुटुंब काय बोललं, बोललेले आहेत, मनोज जरांगे काय बोललेले आहेत, काय चर्चा झालेली, त्याच्याही फडणवीसांनी चौकशी केली पाहिजे. तोही प्रश्न आहेच आहे, अजून कोर्टामध्ये ते चालू आहे. तसं या प्रकरणाची देखील चौकशी केली पाहिजे. म्हणजे जे दोषी आहेत त्यांच्या विरुद्ध कठोर पावलं हे उचलली गेलीच पाहिजे.
आणि मग या सगळ्या राजकारणाच्या बहुगर्दीमध्ये पाळावा लागतो तो राजधर्म. आता मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या विरोधात अनेकदा बोललं जातं वगैरे, ते सगळं होतं. त्यांनीच जे सुरुवातीला जे म्हटलं होतं मस्साजोगच्या प्रकरणामध्ये SIT, CID आणि beed जिल्ह्यातली पाळं मुळं खणून काढू वगैरे हे ते सगळं जे म्हटलं होतं, आता ते त्यांना याही प्रकरणामध्ये करावं लागणार. म्हणजे marathwada मध्ये लातूर पॅटर्न आहे, मग तिथं कसं आता त्या लातूरला कसं ते कोट्याचं स्वरूप आलेलं, राजस्थानमधला जो कोटा आहे, कोटा म्हणजे नोटा मोजा, कर्ज काढा, ते नीट आहे, IIT आहे, अमुक आहे, MBA सगळे प्रवेश वगैरे, ते कसं आहे म्हणजे त्या पोराच्या अंतर्मनाला त्याच्या कानशिलावर अशी सुरी ठेवून आई बाप तर करतातच, शिक्षक हे लुटायला बसलेलेच आहेत ते क्लासवाले, धंदेवाले, पण त्याला काही मर्यादाच राहिलेली नाहीये. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मग त्याच्यातून जे काही असे जे काही माजखोर निघतात विजय पवार सारखे, यांना कोण धडा शिकवणार? आणि मग तो मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी तो शिकवायचा ठरवलेला आहे आणि त्यांनी याची चौकशीसाठी त्यांनी SIT नेमण्याची घोषणा केलेली आहे. आता इतर जे SIT नेमल्या जातात वगैरे काय ते बरंच मग त्याचं काय होतं वगैरे ते सगळे विषय वेगळे आहेत, परंतु निदान या SIT कडून तरी लोकांना आता ती न्याय मिळण्याची अपेक्षा आहे. आणि त्या पीडित मुलीला म्हणजे ज्या वेळेला ती ती फिर्याद देण्याची मानसिकता तिच्यामध्ये ते धैर्य आलं कधी, ती बहादर ठरली कधी, ज्या वेळेला ती आईशी बोलली, त्या काउन्सिलरशी बोलली, त्यावेळेला तिच्याकडे ते धैर्य आलं. आणि मग ज्या भोळसर म्हणून त्या शिक्षकाने तिचा जसा गैरफायदा घेतला आणि ती बहादर झाली, तर ती संवादामुळे झालेली. मग हा संवाद कुठं थांबला नाही पाहिजे याची काळजी पालकांनी घेतली पाहिजे. आणि पोलिसांनी हा कोणाचा बच्चा आहे, हा कोण, याचा डॉन कोण आहे, याचा आका कोण आहे, याचा विचार न करता कारवाई केली पाहिजे. तर धन्यवाद. आपण आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवाव्यात अशी नम्र विनंती आहे. धन्यवाद.